तर मला आहे ना उद्या जायचं गावाला. तर तुम्ही म्हणत असाल की तू आधीच जाणार होती, पण मला आहे ना मम्मीनं थांबून घेतलं, कारण का ते म्हणली की दीदी तू जातीच आणि परत काय उन्हाळ्याशिवाय परत येत नाही, त्यामुळं कार्यक्रम होता घरामध्ये आणि म्हणत होती थांब. तर मला ना मेहंदी काढायचा म्हणजे कोणाकोणाच्या घरात अशी रीत आहे की मुलीला सासरी पाठवताना मेहंदी, बांगड्या, नेलपेंट असं लावून पाठवतात, तर मला सांगा. तर माझ्या मम्मीच्या माझी मम्मी तर मला बिना मेहंदी लावता असं कधीच लावत नाही बरं का. तर इथं माझा मेहंदी लावायचा कार्यक्रम चालला आहे आणि मेहंदी कोण लावते माहिती आहे का? ईश्वर मा. तर मेहंदी काढते आमची ईश्वरी माव. बघा किती सुंदर छान मेहंदी काढली. ईश्वरी तू किती होते ग?
दहावी.
आणि मेहंदी कशी काय काढते?
शिकून शिकून.
तर आहे ना मला आहे ना मेहंदी काढायचा लई शौक होता बरं का. आणि मला मेहंदीचा कोर्स पण लावलेला मम्मीने आणि कोर्स लावला आणि एका महिन्यामध्ये लग्न झालं, त्यामुळे जास्त काही शिकले नाही. पण बेसिक बेसिक जेवढं शिकले ना तेवढं भरपूर असं शिकले. आणि त्यानंतर नाही ना मी मोबाईलमध्ये भरपूर बघून पण भरपूर अशा मेहंद्या शिकले बरं का. तर चाललं आहे इथं ईश्वरीचं. आणि ईश्वरी ही माझं बघून मेहंदी शिकले आणि मी इथं आले ना की तिला थोडी थोडी मेहंदी काढायला शिकवत होते. आणि आमच्या पूर्वराणीचं इथं अभ्यास करायचं चाललंय. इथं माझ्या इथं मेहंदी नाही बघा, हिनं पण मेहंदीची डिझाईन काढायला सुरुवात केली.
अभ्यास नाही, मी मेहंदी करते. म्हणजे मेहंदीची डिझाईन.
आणि माझ्या बघू शकता तीन बॅग भरल्यात, तीन बॅगा. आणि मम्मीनं आज आहे ना उद्या मी जाणार, परवा दिवशी जाणार आहे, उद्या नाही बरं का जाणार, कारण का मला खरं तर उद्या जायचं होतं. तर पप्पा म्हणले मला की उद्या जाऊन काय करणार आहे, परवा दिवशी तर परीला सुट्टीच आहे, त्यापेक्षा राहा उद्याच्या दिवस आमच्यापाशी. की कसं असतं मम्मी पप्पांचं काळीज की नाही लावू वाटत त्यांना. आणि मला पण जावं वाटेना झाले. असं वाटतं की ज्या वेळेस जायचं आहे ना ते दिवस एवढा लवकर जातोय ना, लगेचच आठ वाजतात, नऊ वाजतात, दहा वाजतात. आता बघता बघता दहा वाजलेले आहेत संध्याकाळचे आणि मला काही जावं वाटेना झाले. तरी पण मेहंदी काढून घ्यावी म्हणलं. आणि मम्मी आहे ना आज म्हणजे सकाळी माझी ब बारकी बहीण आहे ना ती गेली, त्यामुळे एकदम शांत शांत घर वाटते. आणि मम्मी भाकरी करते. भाकरी सकाळी मटणाचा रस्सा केला होता मी, तर तो आहे असाच आहे, चाललाय तिचे भाकरी करायचं. आणि थोडासा भात पण आहे, शिळा भात वगैरे मला माहीत सांगत नाहीत, म्हणजे कोणतरी म्हणलं होतं की शिळा भात खाऊ नये, पण आम्ही लहानपणापासून खातो आणि आम्हाला अजून तरी काही झालेलं नाही आहे. आमचे आजी आजोबा पणजोबा असे भरपूर असे नाही का खात होते. आधीच्या काळात खायला पण मिळत नव्हतं म्हणून अन्नाचं एक पण कण असं नाश करत नव्हते.
दोन दोन दिवसाचं भात भाकरी खायचे, शिळे तुकडे खायचे ते. मग आत्ताच कसं काय निघलं? मग बाजारातले पिझ्झा बर्गर हे चांगले असतात का? त्यांचे पाव चांगले असतात का? मैदा नासून त्याच्यामध्ये केलेले प्रोडक्ट चांगले असतात का? ते मला माहीत नाही बरं का. पण आपलं घरचं अन्न ते घरचं अन्न असतं आणि ते कधीच टाकून देऊ नये. किती छान मेहंदी काढली बघा, एंडिंग झाली. मला मागं पण मेहंदी काढ काय, तिच्याकडून गोड बोलून मेहंदी काढून घेते. तिला आहे ना मी अभ्यास करत करत आहे ना तुम्हाला दाखवते. तिथे आहे ना असा अभ्यास करत होती, सगळं तिचं पडले आणि मी मेहंदी काढायला घेतलंय तिला.
दहावीचं वर्ष आहे माझं, हिनं मला मेहंदी काढायला घेतलंय. बघा बहीण कशी आहे.
असं ते काढा, मी मी जाणार आहे. आणि ना मी तिला आहे ना दहावी झाल्यानंतर नाही ना ह्यांच्यात ईश्वरीच्यात आणि तिच्या दाजीमध्ये आहे ना हे लागले, म्हणजे काय लागले की तुमच्यात पैज लागले की दाजी चॅलेंज लागले की दाजी हिला आहेत ना स्मार्ट वॉच घेऊन देणार आहेत, स्मार्ट वॉच घेऊन देणार आहेत.
चॅलेंज.
ऐंशी मार्क पडल्यानंतर न स्मार्ट वॉच घेऊन देणार आहे तिला. आणि नव्वदच्या पुढं मार्क जर पडले तर तिला मोबाईल घेऊन देणार आहे. त्यासाठी ती त्यासाठी तिनं अभ्यास केला पाहिजे. आणि आमचं इथे पिल्लू बघा कसा अभ्यास करते. नुसत्या वह्या पुस्तक आहेत बिचारीकडं, पण आत जाते का नाही काय माहिती. बघते बघा कशी.
तर काय बोलायचं, विश्वासच नाही तिचा माझ्या, म्हणलं काय बोलायचं.
विश्वास विश्वासच नाही, कारण का आपल्या आईबापाचं नाव मोठं करायचं असेल तर तिनं तेवढा अभ्यास केलाच पाहिजे. आता आम्ही पण शिकलोय, सगळं केलंय. माझी बारकी मोठी बहीण पण शिक माझी बारकी बहीण पण शिकले. तिचं पण एक बारावीतून लग्न केलं, तिच्या मिस्टरांनी तिला पुढं शिकवलं. माझं तर दहावीतूनच लग्न झाले आणि माझ्या मिस्टरांनी मला ग्रॅज्युएट केले. तसं हिला आहे ना आता भरपूर हे. आणि तीन नंबरच्या बहिणीचं पण लग्न झाले, ती ती पण आहे ना तिथं तिला पोलीस बनायचे, तिच्या पण मिस्टरांनी तिला अकॅडमी लावले, क्लास लावलाय. म्हणजे सगळ्यांचं चांगलं आहे. आणि आता बारी ही जे हे जे आहे ना आम्ही लग्न
मी करणारच नाही लग्न.
असं भले भले म्हणणाऱ्यांनी लग्न केले, आम्ही असंच म्हणायचो लहानपणी. आणि मम्मीनं दहावीतच लग्न लावून दिलं. माझ्या लग्नाचा किस्सा मी तुम्हाला सांगेन बरं का. लय लय मोठी स्टोरी आहे माझ्या लग्नाची, तुम्हाला नक्की सांगेन मी. तुम्हाला इंटरेस्ट असला ना तर मला एक सांगा. तर झाले आमची मेहंदी काढून आणि तिचं तोंड बघा कसं झाले. तिला मेहंदी काढू वाटेना झाले. मग आता तिला अभ्यास करू द्या, आपण भेटूया नंतर ना. आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर असतील ना, मी आवडत असेल, माझी पोरं बाळ आवडत असेल तर मला प्लीज लाईक करा आणि तुमचा खूप सपोर्टची गरज आहे मला. माझे व्हिडिओ वगैरे बघा आणि तुमच्या आशीर्वादाने आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि तुमचा आशीर्वाद असंच माझ्या मागं राहू द्या. Thank you.